मकर राशी – जून 2025 एक अशी घटना घडणार जी तुमच्या मनाला चटका लावून जाईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. जुनं जाईल पण एक जखम सोडून जाईल. मकर राशीसाठी जून 2025 एक निर्णायक महिना ठरणार आहे. यामध्ये एक अशा प्रकारची घटना घडणार आहे जी तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवून टाकू शकते. ही घटना अचानक, अनपेक्षित स्वरूपाची असणार आहे, जी माणसांवरील विश्वास, नात्यांतील गुंतवणूक आणि आयुष्याविषयीचा दृष्टिकोन पूर्णतः बदलवून टाकू शकते. मकर राशी ही राशी म्हणजे कर्तव्य, संयम आणि कठोर परिश्रमाचं मूर्तिमंत रूप. पण 2025चा जून महिना या राशीच्या लोकांना एका अशा घटनेचा सामना करायला लावणार आहे जी हळूहळू मनाच्या खोल कप्प्यात उतरून एक चटका देऊन जाईल. ही घटना कोणत्या स्वरूपात असेल, तिचा मूळ कारण काय, तिचा भविष्यातील प्रभाव काय असेल आणि त्या घटनेतून बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल, चला पाहूया या सगळ्याचं एक भावनिक, मानसिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण. 1. ग्रहस्थिती आणि जून 2025चा आध्यात्मिक नकाशा. जून 2025 मध्ये मकर राशीच्या जीवनात एक मोठा भावनिक मोडटप्पा घडतोय. त्यासाठी आपण पहिलं पाहायला हवं ते म्हणजे ग्रहांची स्थिती. शनी राशीस्वामी शनी मीन राशीत वक्री होत आहे आणि तो चतुर्थ भावाला घर, आई, मनशांती दृष्ट करत आहे. राहू मीन राशीत आणि केतू कन्या राशीत ही स्थिती भ्रम, गुप्तता आणि जुनी कर्मांची फळं समोर आणते. सूर्य अधिक मंगळ युती, अष्टम आणि द्वादश भावात या युतीमुळे दडपलेल्या गोष्टींचं अनावरण होतं आणि अपमान, गुप्त अपयश याची शक्यता निर्माण होते. चंद्र भावनांचा अधिपती, 13 ते 16 जूनदरम्यान चंद्र तुमच्या द्वितीय आणि तृतीय भावात येतो, म्हणजे भावनिक विस्फोट शक्य. याचा परिणाम म्हणजे सतत अस्वस्थता, अनिश्चितता, घरातील किंवा जवळच्या माणसांकडून होणारी अपेक्षित नसेल अशी वागणूक. 2. संभाव्य घटना, कोणता चटका? 1. नातेसंबंधांमधून होणारा धक्का. जून महिन्यात तुमच्या अत्यंत जवळच्या नात्यातून एक घटना समोर येईल जी विश्वासघात, गुपित उघड होणे किंवा भावनिक फसवणूक यासारखी असेल. विशेषतः तुम्हाला ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास होता तिच्याकडूनच झालेला हा भावनिक धक्का तुमचं अंतर्मन हलवून टाकेल. उदाहरण, जीवनसाथीचं दुसऱ्या कुणाशी असलेलं भावनिक किंवा गुप्त नातं, जवळच्या मित्राचा पाठीवर वार करणं, घरातील व्यक्तीचं तुमच्या विरोधात गुप्त कट करणे. 2. कार्यक्षेत्रात सन्मानाला गालबोट, तुमच्या मेहनतीचं श्रेय कोणीतरी दुसरं घेतणे अशी एखादी घटना. कदाचित वरिष्ठ तुमच्या प्रोजेक्टचं श्रेय दुसऱ्याला देतील, कोणीतरी तुमच्यावर आरोप लावून बदनामी करेल, चुकीच्या माहितीमुळे तुम्ही नोकरीत संकटात येऊ शकता. 3. मानसिक आणि आत्मिक संघर्ष. या सर्व घटनांमुळे मकर राशीच्या व्यक्तीला एक अंतर्मनात वादळ वाटेल. स्वतःच्या आत्म्याशी प्रश्न विचारणं सुरू होईल, मी इतकं दिलं तरी मलाच का त्रास?
मी ज्यांना देव मानलं त्यांनीच फसवलं, आता कोणावर विश्वास ठेवावा? 3. ही घटना ब्रह्मदेवाच्या योजनेचा भाग कसा? मकर राशीचा प्रवास हा केवळ भौतिक सुखांचा नसतो. ब्रह्मदेवाने मकर राशीच्या लोकांसाठी एक खास योजना आखलेली असते: कर्म, कठोर परीक्षा आणि मगच फळ. ही जून 2025 मधील घटना म्हणजे एका अपूर्ण नात्याचं समापन, एका फसव्या कर्माचं फळ, एका कृत्रिम आधाराचा विसर्जन. ही वेदना ही केवळ शिक्षेसाठी नाही, तर जुनं तोडून नवं घडवण्यासाठीची दिव्य यंत्रणा आहे. 4. मानसिक परिणाम जे शब्दांत नाही मांडता येणार. 1. मौन, जे बोलत नाही ते आतून पोखरतं. मकर राशीतील लोक दुःख लपवतात. यावेळी त्यांचं मौन हे इतकं खोल जाईल की मनात साठलेले प्रश्न झोपेचं भान विसरवतील. असहाय्यतेची भावना आतून खात जाईल. डोळ्यांत अश्रू असूनही त्यांना मोकळं होऊ दिलं जाणार नाही. 2. आत्ममूल्य कमी वाटणं. मी कमी पडलो का? का माझ्यावरच हा प्रसंग आला? मी इतका वाईट आहे का? ही भावना तुमचं आत्मभान डळमळीत करू शकते. 5. पण या वेदनेतून काय मिळेल? सत्याचा प्रकाश. 1. स्वतःची नवीन ओळख. या घटनेमुळे तुम्हाला तुमचं खोटं स्वत्व गळून पडलं असं जाणवेल, पण त्यातून तुमचं खरं, शुद्ध, शक्तिशाली रूप प्रकट होईल. 2. अंतर्ज्ञान वाढेल. कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर नाही याचं तुमचं निरीक्षण तीव्र होईल. निर्णयशक्ती प्रगल्भ होईल. 3. भविष्याचे सुंदर दरवाजे. जुलैच्या शेवटी आणि ऑगस्टमध्ये नवीन संधी, नवीन माणसं, नवं प्रेम उगम पावेल. जुनं गेलेलं ते तुमच्यासाठी नव्हतंच, ही जाणीव आतून शांती देईल. 6. आध्यात्मिक आणि ज्योतिष उपाय. 1. शनिदेवासाठी दर शनिवारी काळे तीळ, तेल, उडीद दान करा. शनिदेवाला निळ्या फुलांनी नमस्कार करा. ओम प्राप्रिय प्रवस शनैश्चराय नाम 108 वेळा जपा. 2. चंद्रशांतीसाठी सोमवार उपवास ठेवा. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करा. दररोज ओम नमः शिवाय 108 वेळा जपा. 3. आत्मसंवेदनेसाठी 21 दिवसांचं मौन साधन सुरू करा. रोज 15 मिनिटं रात्री झोपण्यापूर्वी आपल्याशी प्रामाणिक संवाद लिहून ठेवा. 7. अंतिम संदेश. वेदना ही दिव्य भेट आहे. जून 2025 मधली ही घटना जरी वेदनादायक असली तरी ती तुमचं संपूर्ण जीवन बदलणारी आहे. ती तुमचं पूर्वीचं मी संपवून नवं ब्रह्मरूप घडवेल. तुमच्या आत्म्याला नवा प्रकाश, नवा आत्मविश्वास आणि नवं जीवन मिळेल. ही वेदना, हा चटका एक गरम लोखंड आहे, पण त्याच्यावरच ब्रह्मदेव तुम्हाला शुद्ध सोनं करत आहे. जखम देणाऱ्याला माफ करा, पण त्या जखमांनी तुम्हाला जे शिकवलंय ते विसरू नका. जून 2025 तुमचं मन हलवून टाकेल, पण तेच तुम्हाला खऱ्या अर्थाने सजग, शहाणं आणि मजबूत बनवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.